विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला मोठे खिंडार पडले आहे. महादेव जानकर हे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. या पक्षाने महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आसाम, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, तमिळनाडू, मध्य प्रदेश विधानसभा निवडणुका लढवल्या आहेत. सध्या आठ राज्यात पक्ष कार्यरत आहे. त्यामुळे महादेव जानकर यांनी पंतप्रधान व्हायचे आपले ध्येय असल्याचे म्हटले आहे. त्यांच्या पक्षातील बीड, परळी येथील मोठे नेते राजाभाऊ फड यांचा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होत आहे. शरद पवार यांच्याशी चर्चा सुरू ठेवत लोकसभेला महादेव जानकर महायुतीच्या मांडवात गेले होते. त्याचा हा बदला शरद पवार यांनी घेतल्याचे म्हटले जात आहे. बीड परळीमधील रासपचे नेते राजाभाऊ फड यांचा पक्षप्रवेश शरद पवार यांच्या उपस्थितीत होत आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला बजरंग आप्पा सोनवणे, फौजिया खान देखील उपस्थित आहेत. राजाभाऊ फड यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ते म्हणाले की शरद पवार यांचे मी आभार मानतो, त्यांनी मला पक्षात प्रवेश दिला. ते पुढे म्हणाले की पीक विमा हा आमच्या परळी तालुक्यात पंचवीस टक्के शेतकऱ्यांना मिळतो आणि बाकीचे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम वाटली जाते. पण आपली सत्ता आली तर तुम्ही याची चौकशी लावा अशी मागणी त्यांनी शरद पवार यांना केली. पक्षप्रवेशाला आम्ही जेव्हा परळीमधून मुंबईसाठी निघत होतो तेव्हा आम्हाला आणि आमच्या गाडीला अडवलं आहे आणि ते घाबरलेले आहेत असेही फड यांनी सांगितलं. बराच निधी आमच्या परळीला मिळाला आहे, पण तो निधी कुठे गेला या संदर्भातील माहिती माझ्याकडे आहे. त्या संदर्भात मी लवकरच हायकोर्टात जाणार आहे. आताच्या आमदार यांनी पवारांशी गद्दारी केली आहे आणि या आमदाराचे परळीमध्ये अलिबाबा आणि चाळीस चोराची टीम आहे. त्यामुळे फक्त याच लोकांचा विकास झाला आहे. मी शरद पवार यांच्या पक्षात जाणार आहे. त्यामुळे पोलीस संरक्षण काढून घेतलं आणि माझ्यावर गुन्हा दाखल करून घेतला. पालकमंत्री तुम्ही बोलला होता ना, कुणाचाही नाद करा पण पवारांचा नाद करू नका. म्हणून मग आता तुम्ही निवडणुकीत बघाच, आता आगामी निवडणुकीत काय होतं ते, असे आव्हानच फड यांनी यावेळी दिलं.